हॅलो मित्रांनो, welcome to RLC Academy Nagpur and SSC अड्डा. मित्रांनो, आज मी तुम्हाला माहिती देत आहे एका नोटिफिकेशनबद्दल जी जस्ट 2 दिवसापूर्वी रिलीज झालेली आहे आणि एक अशी नोटिफिकेशन ज्यामध्ये 10वा वर्ग पास, 12वा वर्ग पास किंवा ग्रॅज्युएट झालेले असे सर्वच विद्यार्थी त्या फॉर्मला अप्लाय करू शकतात, अशी हे नोटिफिकेशन असेल. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एक एक्झाम असलेली, एक सिंगल पेपर असलेली एक्झाम जी तुम्हाला डिरेक्टली जॉईनिंग देऊ शकते, असा हा पेपर, अशी ही पोस्ट, त्याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ असेल. सो सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग, सो ही नोटिफिकेशन आहे मित्रांनो फेज 13, ज्याला आपण नॉर्मली सिलेक्शन पोस्ट अशा नावाने ओळखतो SSCमध्ये. SSC म्हणजे स्टाफ सिलेक्शन कमिशन. हे वेगवेगळे पेपर घेतात, जसे CGL, CHSL, MTS, CPO, GD, stenographer. त्याच पद्धतीने अजून एक पेपर कंडक्ट होतो, त्याचं नाव आहे सिलेक्शन पोस्ट. मागच्या वर्षी जे कंडक्ट झालं त्याचं नाव होतं फेज 12, तर या वर्षीचा असेल फेज 13. पुढच्या वर्षी जो येईल तो असेल फेज 14. सो या वर्षाच्या नोटिफिकेशनबद्दल आपण जाणून घेऊया की एक्झॅक्टली ती नोटिफिकेशन काय आहे, त्यामध्ये नेमके काय आपल्याला प्रिपरेशन करावं लागतील, सिलेबस काय असेल वगैरे सर्व गोष्टीचा आपण अभ्यास करूया. सो सिलेक्शन पोस्टबद्दल जर पाहतो म्हटलं तर SSC CGL, SSC selection post ही या नोटिफिकेशन आहे. या नोटिफिकेशनला आपण म्हणतो फॉर फेज 13 नोटिफिकेशन. आणि या फेज 13 नोटिफिकेशनमध्ये जितक्याही गोष्टी आपण पाहतोय, तर हा जो फॉर्म आहे हा फॉर्म 2 जूनपासून सुरू झालेला आहे आणि 23 जून ही या फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे. तर फॉर्म तुम्ही भरू शकता, 2 ते 23 तारखेपर्यंत सर्वजण फॉर्म भरू शकतात. त्यानंतर याला अप्लाय करण्याची लास्ट डेट ही लक्षात ठेवा 23 तारीख आहे. आणि याचा जो पेपर दिलेला आहे, जी टेंटेटिव्ह डेट आहे, ते जुलै किंवा ऑगस्ट या महिन्यामध्ये हा पेपर कंडक्ट होईल. नेमका आता या पेपरमध्ये काय बघायचं आपल्याला, तर सर्वात आधी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जागा. तर जागा बऱ्यापैकी व्यवस्थित अवेलेबल आहे आणि टोटल जागा आहे 2423, ज्यामध्ये आपण बघू शकतो UR category म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी 1169, OBCसाठी 561, SC कॅटेगरीकरता 314 आणि EWS करिता हे 231 आणि त्यासोबतच ST करिता जागा असेल त्या म्हणजे 148. या पद्धतीने हे जागेचं डिस्ट्रीब्युशन यामध्ये पूर्णतः करण्यात आलेलं आहे. आणि त्यासोबतच ज्या पोस्ट किंवा कोण लोक याला अप्लाय करू शकतात, तर यामध्ये बघा ते मॅट्रिक लेवलवरती सुद्धा काही एक्झाम्स आहे, इंटरमिडिएट म्हणजे 12th पासवरती सुद्धा आहे आणि त्यासोबतच ग्रॅज्युएट लेवलवर सुद्धा आहे. सांगायचं झालंच तर 10th पासमध्ये कुठल्या पोस्ट येतात, ज्या पद्धतीने MTS, mechanical, medical attendant, MTS technical ह्या सर्व 10th कॅटेगरीच्या पोस्ट आहे. त्यानंतर 12thवरती store keeper, ASI, radio technician, कॉन्स्टेबल, हेड कॉन्स्टेबल ह्या 12th बेसवरती एक्झाम येतात आणि त्यासोबत ग्रॅज्युएटवरती research assistant, chemical assistant, data processing assistant आणि त्यासोबत ज्युनियर जिओग्राफिकल असिस्टंट या वेगवेगळ्या पद्धतीच्या पोस्ट येतात. त्या कारणामुळेच या नोटिफिकेशनला सिलेक्शन पोस्ट असं नाव दिलं जातं आणि त्या सिलेक्शन पोस्टच्या अवतीभोवती या सर्व पोस्टकरिता एक सिंगल पेपर कंडक्ट केला जातो. नेमका पेपर पॅटर्न काय असेल, एक्झाम कसा असेल, तर मित्रांनो, फार सोपा आणि एका चांगल्या प्रकारे जो पेपर म्हणू शकतो आपण, ज्याला आपण प्रिपेअर करू शकतो, अशा पद्धतीचा हा पेपर आहे. जो पेपर साधारणतः 100 MCQ आणि 2 मार्क हर MCQला अशा पद्धतीनं 200 मार्कचा हा एक पेपर आहे, ज्यामध्ये तुम्हाला जो वेळ मिळणार आहे तो 60 minute, composite 60 minute, which is 1 hour. एका तासामध्ये तुम्हाला 100 प्रश्न सॉल्व्ह करायचे आहे. आणि त्यामध्ये जर आपण पाहतो म्हटलं तर जनरल इंटेलिजन्स जो रिझनिंगचा जो सेक्शन आहे तो 25 क्वेश्चन करीत आहे, which is 50 mark. त्यानंतर सेकंड असेल तो जनरल अवेअरनेस असेल आणि जनरल अवेअरनेस हा 25 question 50 mark, 25 question 50 mark general awareness. याचा अर्थ GKचा जो पेपर असतो, ज्यामध्ये GK, GS आणि स्टॅटिक GK याचं मिक्सचर विचारलं जातं. म्हणजेच history, geography, polity, economics, physics, chemistry, bio, environment आणि स्टॅटिक GK असा मिळून तो जनरल अवेअरनेसचा सिलेबस डिझाईन होतो. त्यानंतर क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड म्हणजे बेसिक अर्थमॅटिक आपल्याला दिलेलं आहे, बेसिक मॅथमॅटिक्स, ज्यामध्ये 25 क्वेश्चन असतील 50 मार्काकरिता आणि इंग्लिश लँग्वेज जे बेसिक नॉलेज इंग्लिश असतं त्यावरती 50 मार्काचा असा हा 200 मार्क्सचा पेपर आहे. सिंगल पेपर होणार आहे. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ही स्टेज आहे, त्यानंतर जॉईनिंग. इतक्या साध्या सरळ प्रोसिजरमध्ये तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. सो ज्याला कुणाला लवकरात लवकर जॉब हवा आहे, ज्याला कुणाला अशा पद्धतीनं प्रिपेअर करायचं आहे की सर मला खूप जास्त वेळ लागायला नको, मला लवकरात लवकर एखादी पोस्ट मिळाली पाहिजे, तर ही पोस्ट त्या सर्व विद्यार्थ्यांकरिता आहे. येत्याच महिन्यामध्ये तुम्हाला CHSLची पोस्ट किंवा MTSची पोस्ट याचे नोटिफिकेशनसुद्धा मिळतील येणाऱ्या काही महिन्यामध्ये. सो आधी या नोटिफिकेशनला टार्गेट करा. परंतु तरीसुद्धा स्पेसिफिकली काही विद्यार्थ्यांना ज्यांचं नुकतंच 10 झालेलं आहे, 12 झालेलं आहे, त्यांना जर या पोस्टकरता टार्गेट करायचं असेल ते सुद्धा करू शकता. सो मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि त्यासोबतच तुम्हाला अजून याबद्दलचा व्हिडिओ असेल तर कमेंट करा, तुम्हाला यावरती बरेच व्हिडिओ अवेलेबल होतील. Thank you, thank you so much.